नमस्कार, Rupa's cooking paradise मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मकर संक्रांति विशेष अशी पारंपरिक पद्धतीची भोगीची भाजी आणि त्यासोबत वरून मस्त तीळ लावलेली बाजरीची भाकरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपी एकदम पारंपरिक अशी आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान रेसिपीज लगेच पाहता येतील. तर वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी सगळ्या भाज्या साफ करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर पहिले 2 मूठ पावटा घेतलेला आहे, नंतर 1 मूठ हरभरा घेतलेला आहे. तर पावटा जास्त घ्यायचा आणि बाकीचे जिन्नस कमी कमी घ्यायचे. नंतर 1 मूठ मटार घेतलेला आहे, 1 गाजर कापून घेतलेला आहे, तसंच वाल पापडी जी येते ती 1 मूठ घेतलेली आहे आणि 1 मूठ आपला घेवड्याची शेंग जी येते ती घेतलेली आहे साफ करून. नंतर कांद्याची पात, मेथीची भाजी, चाकवतची भाजी, 2 बोरं आणि वांगं. तर सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या मी मुठीनंच मोजलेल्या आहेत इथं. तर ही भाजी 2 ते 3 लोकांसाठी आरामात पुरते. तर इथं जी भाजी केलेली आहे ती मी रबरबीत केलेली आहे, जी भातासोबत आणि भाकरीसोबत दोन्हीसोबत तुम्ही खाऊ शकता. पण जर तुम्हाला पातळ आणि सुकी भाजी करायची असेल तर मग पातळ भाजी करताना पावट्याचं प्रमाण आहे ते थोडंसं जास्त ठेवायचं आणि सुकी भाजी करताना वालपापडी किंवा घेवड्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं. तसंच याच्यामध्ये तुम्ही पालक असेल तर मूठभर पालकही घालू शकता आणि मेथी जर आवडत नसेल तर स्किप करू शकता. तर यातल्या ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या सगळ्या घाला, एखादी स्किप करायची असेल तर स्किप केली तरीही चालेल. फोडणीसाठीचंही साहित्य घेतलेलं आहे. तर आपण फोडणी करूयात. त्यासाठी 2 चमचे तेल घातलं मी एका हंडीमध्ये. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलले की मग याच्यामध्ये मी 1 कांदा बारीक चिरून घातलेला आहे. तर अगदी छोटासा कांदा घेतलेला आहे, पण तुम्ही जर कांद्याची पात असते त्याला जर ओला कांदा असेल तर तो कट करून याच्यामध्ये घातला तरीही चालेल, मग हा वाला कांदा तुम्ही स्किप करू शकता. आता कांदा जो आहे आपल्याला छान असा गुलाबी रंगावरती इथं भाजून घ्यायचा आहे. तर इथं कांदा जो आहे तो चांगला भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये मी 7-8 लसूण पाकळ्या आणि एक हिरवी मिरची आहे ती बारीक करून घेतलेली आहे मिक्सरला आणि ती घालून घेणार आहे. आता ती घातल्यानंतर ही लसणाचा जो कच्चा वास असतो तो जाईपर्यंत 1 मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथं छान असं परतलं गेलेलं आहे. आता ज्या आपण भाज्या घेतलेल्या आहेत, वांग आणि बोर जे होतं ते मी कट करून घेतलेलं आहे इथं. आता या सगळ्या भाज्या एक एक करून फोडणीमध्ये व्यवस्थित घालून घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला फोडणीमध्ये छान अशा 5 मिनिटं मंद आचेवर चांगला परतून घ्यायच्या आहेत. तर भाज्या घातल्यानंतर तुम्ही बघू शकता रंगसंगती अगदी छान दिसतेय आणि एकदम टेम्पटिंग दिसतायत आत्ताच.
तर भाज्या छान अशा परतून घ्यायच्या फोडणीमध्ये, म्हणजे मग त्याला चव चांगली येते. तर इथं भाज्यांचं टेक्स्चरही बघू शकता चेंज झालेलं आहे. इथं छान अशा परतल्या गेलेल्या आहेत. आता आपण काय करायचं आहे, याच्यामध्ये जे ड्राय मसाले आहेत ते घालून घेऊयात. तर मी इथं 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुम्ही जो वापरत असाल तो घातला, लाल तिखट घातलं तरीही चालेल. चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. आता मीठ आणि तिखट घातल्यानंतर एक अर्धा मिनिट चांगलं परतून घेतलेलं आहे. आता हे चांगलं परतलं गेलं की याच्यामध्ये मी 1-2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत अख्खे, ते घालून घेतले. 1 चमचाभर तीळ घातलेत मी इथं भाजलेले. तर हे जे शेंगदाणे आहेत ते जेव्हा पाण्यामध्ये शिजले जातात तेव्हा त्याची चव भाजीमध्ये एकदम छान लागते. नंतर 1 चमचाभर मी तिळाचं कूट घातलेलं आहे, हे भाजलेल्या तिळाचं कूट केलेलं आहे. नंतर 1 चमचाभर शेंगदाण्याचं कूट घातलं. नंतर पाव चमचा कारळ्याचं कूट घातलेलं आहे. तर कारळ्याचं कूट तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही हे स्किप करू शकता, कारण कारळ्याचं कूट घातल्यानंतर कधीकधी भाजीचा रंग थोडा बदलतो. तर इथं सगळं घातल्यानंतर आपण 1-1.5 मिनिट छान असं याला मंद आचेवर परतून घेणार आहोत. तर इथं सगळं छान परतलं गेलंय. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. गरम पाणी घालतीये मी इथं. भाज्या बुडेपर्यंत साधारणपणे याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मी पाणी थोडंसं एक्स्ट्रा घातलं का तर मला रबरबीत भाजी करायची आहे. सुकी करायची असेल तर थोडंसं कमी पाणी घाला. आता हे सगळं व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे भाजीमध्ये. आता गॅस कमी करायचा आणि झाकण ठेवून छान असं 10 मिनिटं याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर इथं 10 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता इथं पाणी जे आपण घातलेलं होतं ते बऱ्यापैकी आटलेलं आहे किंवा कमी झालेलं आहे. तर आता चमच्याने आपण हलवूनही बघूयात. तर इथं भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत आणि भाजीची कन्सिस्टन्सी जी आहे ती परफेक्ट आहे, कारण मला रबरबीत भाजी बनवायची होती म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. जर तुम्हाला सुकी भाजी बनवायची असेल तर मग तुम्ही हे सगळं पाणी आटवून घेऊ शकता आणि सुकी करू शकता. तर इथं आपली पारंपरिक पद्धतीची भोगीची भाजी तयार झालेली आहे. एकदम टेम्पटिंग दिसतीये आणि तुम्ही कन्सिस्टन्सीही भाजीची बघू शकता, एकदम परफेक्ट आहे. रंगसंगती एकदम सुरेख दिसतीये, बघता क्षणी खावीशी वाटतीये आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागते ही भाजी. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि इथं आपली छान अशी भोगीची भाजी तयार झाली.
आता आपण बाजरीची भाकरी बनवायला घेऊयात. त्यासाठी मी इथं 1 कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही रेडीमेड पीठही वापरू शकता किंवा मग बाजरी दळून आणू शकता. तर पीठ चांगलं चाळून घ्यायचं आहे चाळणीनी आणि या चाळणीवरती मी थोडंसं पीठ ठेवलं आहे, कारण भाकरी थापताना आपल्याला खाली ते थोडंसं घ्यावं लागतं म्हणून. नंतर पाणी जे घेतलेलं आहे याच्यामध्ये एक चिमूटभर मीठ घालायचं आहे बाजरीची भाकरी करताना, किंवा मग तुम्ही पिठामध्येही डायरेक्ट घालू शकता, पण आमच्या घरी असंच पाण्यामध्ये घातलं जातं म्हणून मी पाण्यामध्ये घातलेलं आहे. तर हेच पाणी वापरून आपण हे पीठ आता व्यवस्थित भिजवून घेणार आहे. तर पाणी घालताना एकदम थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाहीये. एक चमचा चमचाभर पाणी घेऊन चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. तर बाजरीची भाकरी करताना किंवा कुठलीही भाकरी करताना पीठ जेवढं चांगलं मळलं जाईल तेवढी भाकरी चांगली बनते. तर इथं मी चांगलं असं पीठ भिजवून घेतेय. याचं पिठाची कन्सिस्टन्सी चेक करत करत हाताला थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि चांगलं असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथं मी एकसारखं अगदी छान मळून घेतलं या पिठाला. आता याचे आपण छान असे 2 गोळे करून घेणार आहोत. तर मी इथं खूप मोठ्या भाकरी करत नाहीये, अगदी छोट्या छोट्या आकाराच्या 2 भाकरी याच्यामध्ये होतात 1 कप पिठामध्ये. तर इथं मी एक गोळा घेतलेला आहे, थोडंसं पाणी घेतलं बोटाला आणि त्याला छान असं हातावरती बघू शकता प्रेस करत असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. नंतर खाली बाजरीचं पीठ थोडंसं घ्यायचं. आता याच्यावरती हा गोळा ठेवायचा आणि थोडंसं आपल्याला थापून घ्यायचं आहे सुरुवातीला. आता थोडंसं थापलं गेलं, थोडंसं मोठं झालं की मग याच्यावरती तीळ जे आहेत, सफेद तीळ मी इथं लावून घेतलेले आहेत वरती. आता तीळ लावल्यानंतर ही हलकेसे आधी हाताने थोडेसे प्रेस करायचे आणि नंतर परत व्यवस्थित भाकरी थापून घ्यायची आहे एकसारखी. तर इथं बघू शकता या पद्धतीनं तुम्ही भाकरी छान अशी थापून घेऊ शकता. तर एका हाताने जमेल तसं किंवा मग 2 हाताने तुम्हाला जमत असेल तर तशा पद्धतीनेही तुम्ही भाकरी थापून घेऊ शकता. बघू शकता कडा ज्या आहेत त्याही चिरडलेल्या नाही आहेत, एकदम छान अशी भाकरी इथं तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीनं 2 हातानेही तुम्ही थापू शकता. तर आता ही भाकरी हातावरती घ्यायची आहे. तर भाकरी करायला घेतानाच मी तवा गॅसवरती गरम करायला ठेवला होता, तर तो चांगला गरम झालेला आहे. आता तव्यावरती भाकरी तिळाची जी साईड आहे ती खाली गेली पाहिजे आणि पिठाची साईड वरती आली पाहिजे. गॅस कमी करायचा आणि पाणी लावून घ्यायचं आहे सगळं पिठाच्या बाजूनी. तर गॅस शक्यतो कमी ठेवायचा म्हणजे मग हाताला चटका लागत नाही. आता पाणी लावून झालं की गॅस वाढवायचा आहे आणि वरचं जे पाणी आहे ते चांगलं सुकवू द्यायचं. आणि आता भाकरी जी आहे ती उलटण्यानं चांगली उलटून घ्यायची आहे. तर व्यवस्थित उलटून घेतली मी इथं, बघू शकता छान अशी पचली आहे ती.
आता खालच्या साईडनी ही फुल गॅसवर अगदी चांगली अशी डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी हलकेसे डाग आहेत म्हणून मी थोडीशी अजून मला कच्ची वाटतीये, मी थोडा वेळ ठेवली 1-2 मिनिट. तुम्ही साईडच्या कडा ज्या आहेत त्याही उलटण्यानं अशा प्रेस करू शकता, म्हणजे मग साईडनंही ती चांगली भाजली जाते. तर इथं आता खालच्या साईडनी अगदी चांगली भाजली गेलेली आहे. आता काय करायचं, भाकरी घ्यायची उलटण्यावरती आणि तवा जो आहे तो उचलून बाजूला घ्यायचा आहे. तर इथं गॅस चालू आहे. आता गॅसवरती तिळाची बाजू खाली करायची आणि भाकरी अशी उलटी ठेवून द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता भाकरी अगदी छान टम्म फुगलेली आहे आणि एकदम परफेक्ट झालेली आहे. तर उलटण्यावर घेऊन अशी गोल गोल फिरवत त्याच्या कडा ज्या आहेत त्याही व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकता आपली भाकरी अगदी छान भाजली गेलेली आहे. गॅस बंद करायचा. तर इथं आपली Bhogichi bhaji आणि भाकरी तयार झाली. तर पारंपरिक पद्धतीची माझ्या माहेरी जशी बनवली जाते तशी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर छान अशी कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला लगेच पाहता येतील. तसंच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.